नमस्कार, मी अभिजित मोडक. आपले बदलापूर आपल्या हवामानमध्ये आपले स्वागत आहे. तर आज हवामानाच्या बद्दलची स्थिती आपण जाणून घेऊया. आज आपल्याकडे अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी पडत होत्या. काही हलक्या, काही मध्यम, काही जोरदार सरी अशा पडत होत्या. त्यामुळे टप्प्याटप्प्याने आपल्याकडे पाऊस दिवसभर आज अधूनमधून आपण जसं बोलल्याप्रमाणे पाऊस चालू होता. तर आज दिवसभरामध्ये आपल्याकडे त्रेसष्ट मिलीमीटर म्हणजे सिक्स्टी थ्री एम एम एवढा पाऊस आपल्याकडे नोंदवण्यात आला. आणि आजही ढगाळ हवामान असल्यामुळे आपल्याकडे कमाल तापमान हे कमी अठ्ठावीस पॉईंट चार आणि किमान तापमान हे चोवीस पॉईंट आठ सेल्सिअस डिग्री सेल्सिअस असे आपल्याकडे नोंदवण्यात आले. तर आजचा पावसाचा जोर मध्यम ते काहीसा जोरदार होता एकंदरीत, पण थांबून थांबून पडत असल्यामुळे आणि कमी कालावधीसाठी जोरदार असल्यामुळे असे विशेष काही अडचणी किंवा काही तक्रारी आपल्याला कुठूनही ऐकायला मिळाल्या नाही. आणि उद्या पण हवामानाची स्थिती अशीच राहील, अधूनमधून पावसाच्या सरी येत राहतील, काही जोरदार असतील, काही मध्यम असतील आणि थांबून थांबून मध्यम ते काही जोरदार सरी आपल्याला उद्याही अपेक्षित आहे. आणि मध्यम स्वरूपाचाच एकंदरीत पाऊस उद्या पण आपण अपेक्षित करत आहोत असं आहे. त्यामुळे उद्या जुलैचा शेवटचा तारीख आहे, त्यामुळे जुलैच्या शेवटच्या दिवशीसुद्धा साधारणपणे आजच्यासारखेच जवळपास वातावरण राहायची शक्यता आहे. आणि उद्या जसं की एकतीस जुलै आहे, त्याप्रमाणे आपल्याकडे उद्या आपण पूर्ण महिन्याची आकडेवारी आणि जून जुलै अशी दोन महिन्याची आकडेवारी, म्हणजे जे आपण मोसमी पाऊस म्हणतो हा आपला जून ते सप्टेंबर कालावधीचा असतो. तर आपण एक जूनपासून ते तीस जुलै एकतीस जुलैपर्यंत किती पाऊस झाला याची आकडेवारी वगैरे तपशील आपण त्याची हळूहळू उद्या आणि परवा अशा एक दोन दिवसामध्ये या आठवड्याच्या शेवटपर्यंत आपण ते प्रदर्शित करू. आणि जशा प्रदर्शित होतील तशा आपण त्याची माहिती आपण देऊया की आपल्याकडे किती पाऊस झाला आहे म्हणून असं आहे. त्यामुळे अधूनमधून जोरदार पावसाच्या सरी असतीलच. आणि ऑगस्टच्या पण पहिले पाच दिवस चांगला पाऊस असण्याची शक्यता आहे. पहिले पाच दिवस आपल्याला पाऊस चांगला अनुभवायला मिळणार आहे आणि कदाचित शनिवार रविवार मुसळधार पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर त्याची माहिती आपण हळूहळू जसे तारीख जवळ येईल तसं आपण अपडेट देतच राहू. तर हे आपल्याला साधारणपणे एक अन साधारणपणे एक चार पाच दिवसाचा असा आढावा दिलेला आहे की पुढे पण आपले कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं की पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर हळूहळू एक ऑगस्ट एक ऑगस्टपेक्षा जास्त थोडा दोन ऑगस्ट आणि असं करून तीन आणि चार ऑगस्ट हे म्हणजे शनिवार रविवारच येतो आहे. तर शनिवार रविवारच्या आसपास परत एक मुसळधार पावसाचा एक आपल्याकडे दोन दिवसाचा पुन्हा अंदाज आहे.
तर तो आपण हळूहळू जशी तारीख जवळ येईल त्याप्रमाणे डिटेल्स त्याचे आपण घेऊया असं आहे. पण एकंदरीत ऑगस्टचे पहिले पाच दिवस तरी पावसाची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर मग पाऊस कमी व्हायची शक्यता आहे असं आहे. म्हणजे ऑगस्टचा आपण आढावा घेतला तर. आणि सहा ऑगस्ट नंतर पाऊस कमी झाला की बऱ्यापैकी कमी होईल. मग दिवसभरात सहसा ऊनही राहील आणि एखादीच ते दुसरी सरच दिवसभरात न पडेल, त्याला आपण पावसाचा खंड सुरू झाला असं आपण तेव्हा म्हणू शकतो. त्यामुळे ती हळूहळू ही शक्यता आहे. त्यामुळे जसे हे दिवस एक एक दिवस जातील तसं आपण त्याचा आढावा रोज या माध्यमातून आपण घेणारच आहोत. तर सध्या तरी आपल्याकडे पाच ऑगस्टपर्यंत एक चांगला पावसाची एक शक्यता आहे आणि दुसरा राऊंड जो आहे पुन्हा एक जोरात पावसाचा, तो आपण तीन आणि चार ऑगस्टच्या आसपास पुन्हा आपण पाहू शकतो. तर तो किती कितपत राहील ते आपल्याला हळूहळू एक दोन ऑगस्टच्या आसपास आपल्याला कळेल असं आहे. पण एकंदरीत पावसाळी वातावरण जे सध्या आपल्याकडे आहे ते पाच ऑगस्टपर्यंत राहण्याची शक्यता आहे आणि पुढे हळूहळू पावसाचा खंड येण्याची शक्यता आहे. तर हे आपलं पावसाविषयी स एक साधारण आढावा आहे आपला या आठवड्यापुरतीचा आणि या आठवडा आणि येणारा शनिवार रविवारचा हा आढावा आहे एकूणच असं आहे. तर हेच हवामानविषयीचं अपडेट आहे. आणि पावसाच्या वेळेस वाऱ्याचा वेग थोडा आपल्याकडे जेव्हा पावसाची सर येते तेव्हा एक जोरदार वाऱ्याचा एक आपण म्हणू शकतो की एक वादळी वाऱ्याचा आपल्याला अनुभव येतो. तर त्याप्रमाणे आज आपल्याकडे ताशी तीस ते चाळीस किलोमीटर आणि कधी कधी वादळात हा वेग त्रेचाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर आपल्याला आज पाहायला मिळाला. साधारणतः असंच पावसाच्या वेळेस एक जोरदार वारे वाहू शकतात. इतर वेळेस वारं कमी राहील असं आहे, पण हे अख्खा दिवस वारं राहणार नाही, अधूनमधूनच वारं येईल. फक्त शनिवार रविवार जर पाऊस वाढला तर तेव्हा पुन्हा वाऱ्याचा वेग वाढू शकतो असं आहे. पण ते सध्या त्याला अजून अवकाश आहे, कारण आपण जसं बोललो की एक ऑगस्ट दोन ऑगस्ट असं हळूहळू एक पावसाचा जोर वाढणार आहे आणि दोन ते चारच्या मध्ये एक जोरदार पाऊस राहू शकतो. त्यामुळे आपण ते एक ऑगस्टच्या आसपास त्याचा आढावा घेऊच असं आहे. तर ही आपल्या हवामानाची विषयी माहिती आहे. आणि बारवी धरण पण तसंच आपलं अजून ते पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपासच, चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपासच त्याचा अजून पाणी साठा आहे. त्यामुळे धरण भरणं अजून बाकी आहे. तर ते आता पाच ऑगस्टपर्यंत बऱ्यापैकी नव्वद टक्क्याच्या वर जायची शक्यता आहे. कारण आपण जसं बोललो की पुढचे दोन चार दिवस ऑगस्टचे दोन तीन दिवस चांगला पाऊस अपेक्षित आहे, तर तेव्हा आपण बऱ्यापैकी त्याची वाढ होईल आपण ही अपेक्षा करू शकतो. आणि साधारणपणे ते म्हणजे धरणाचा साठा मध्ये आपल्याला चांगली वाढ दिसेल. तर हे पण आपलं धरणाचा अपडेट आहे आणि आजूबाजूला पण परिसराला हेच अपडेट आहे. अधूनमधून सरी असणार आपल्या बदलापूर, नेरळ, वांगणी, कर्जत या पट्ट्यासाठी. आणि कल्याण डोंबिवली ठाण्या साईडला जसं आपण जातो तर त्याप्रमाणे घाटापासून आपण थोडे दूर जातो तर तिकडे थोड्याशा कमी जोरदार सरी आपल्याला अनुभव मिळतील. म्हणजे तुलनेने ठाण्याच्या पलीकडे थोडा पाऊस कमी राहील पुढचे एक दोन दिवस असं आहे. त्या हे सध्या आपल्या एम एम आर आणि ठाणे जिल्ह्याचं सध्याचं हवामान आहे. आणि घाट क्षेत्रामध्ये अधूनमधून जोरदार पाऊस राहील असं आहे. तर घाट विभागामध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे पुढचे काही दिवस, जसं आपण आधीच सांगितले तसं. आणि म समुद्रकिनारी त्यातल्या त्यात जोर कमी राहणार आहे पावसाचा. तर हे साधारणपणे आढावा आहे. आणि जेव्हा दोन आणि चारच्या मध्ये पाऊस वाढेल तर तेव्हा सर्वदूर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तो राऊंड ज जेव्हा येईल तेव्हा आपण त्याची माहिती आपण एक ऑगस्टच्या आसपास, दोन ऑगस्ट आसपासच्या घेऊच आपण. तर तात्पुरतं आजच्या हवामानविषयीचं आपलं हेच अपडेट आहे. त्यामुळे आपल्याला हे हवामान अपडेट आवडत असेल आणि याची माहिती तुम्हाला पसंत पडत असेल तर कृपया हे लाईक करा, शेअर करा, म्हणजे जेणेकरून ज्यांनी हे लाईव्ह पाहिलं नाही त्यांना आज दिवसभरात आपल्या बदलापूरचे हवामान कसे होते हे त्यांना पण समजेल. आणि सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका. तर आजच्या हवामानविषयी अपडेट हेच आपण इथेच थांबवत आहोत. आणि उद्या पुन्हा याच दहा साडेदहाच्या आसपास पुन्हा आपण एक हवामान बुलेटिन करू आणि दिवसभर कसा पाऊस राहिला आणि किती एम एम झाला त्याचा आढावा आपण उद्या घेऊ. धन्यवाद. शुभरात्री.